मित्रांनो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अलीकडेच केंद्र शासनाने एकूण पाच भाषांना अभिजात भाषांचा दर्जा दिलेला आहे त्यासंबंधीची माहिती घेणार आहोत. मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या पाच भाषांना केंद्र शासनाने नुकताच अभिजात भाषांचा दर्जा दिलेला आहे. तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. या बैठकीमध्ये भाषा तज्ज्ञ समितीची शिफारस स्वीकारून आपल्या केंद्र शासनाने मराठी, पाली, प्राकृत, आसामी आणि बंगाली या पाच भाषांना अभिजात भाषा हा दर्जा देण्याची जी शिफारस केली होती तिला मंजुरी दिली. आता या अभिजात भाषेला हिंदीमध्ये काय म्हटलं जातं तर शास्त्रीय भाषा आणि इंग्रजीमध्ये काय म्हटलं जातं तर क्लासिकल लँग्वेज. आता या पाच भाषांच्या समावेशामुळे भारतातील अभिजात भाषांची एकूण संख्या आता किती झालेली आहे? अकरा झालेली आहे. म्हणजे परीक्षेच्या दृष्टीने आपल्याला हे लक्षात ठेवणं महत्वाचं आहे. दोन हजार चार मध्ये तमिळ ही भारतातील अभिजात भाषेचा दर्जा मिळवणारी पहिली भाषा ठरली होती. परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की तुम्हाला दोन हजार चार पासून पुढे इसवी सन दिलेले असू शकतात आणि अभिजात भाषेचं नाव दिलेलं असू शकतं आणि तुम्हाला या जोड्या लावाव्या लागतात, किंवा तुम्हाला क्रम देखील विचारला जाऊ शकतो की पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी भाषा कोणती असा क्रम लावा अभिजात भाषेंचा म्हणून. तर त्या दृष्टीने आपण या व्हिडिओमध्ये पुढे विचार करणार आहोत. तर यानंतरचा मुद्दा आहे आपला अभिजात भाषा असण्याचा निकष. म्हणजे एखाद्या भाषेला अभिजात भाषा ठरविण्यासाठी काही निकष असतात. तर यंदा आपली जी मराठी भाषा अभिजात भाषा ठरलेली आहे तर त्यासाठी कोणते निकष होते परीक्षेच्या दृष्टीने तेही अभ्यासणं महत्वाचं आहे. तर भारतीय भाषांना अभिजात भाषा म्हणून मान्यता देण्याचे निकष ठरविण्यासाठी केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालयाने, हे लक्षात ठेवा, सांस्कृतिक मंत्रालयाने दोन हजार चार मध्ये साहित्य अकादमीच्या अंतर्गत भाषिक तज्ञ समितीची स्थापना केली होती. आणि हे जे नियम किंवा निकष आहेत यामध्ये वेळोवेळी सुधारणा केली जाते आणि त्यानुसार भाषांना अभिजात भाषा म्हणून मान्यता दिली जाते. तर सध्याचे जे निकष आहेत ज्यानुसार या पाच भाषांना अभिजात भाषेचा दर्जा दिलेला आहे तर ते निकष कोणकोणते आहेत, विशेषतः मराठी भाषेसाठी कोणते निकष होते असं जर विचारलं आपल्या राज्यस्तरीय परीक्षांमध्ये तर आपल्याला माहीत असलं पाहिजे. तर या भाषेतील ग्रंथ किंवा लिखित इतिहास, थोडक्यात साहित्य पंधराशे ते दोन हजार वर्षाहून अधिक प्राचीन असावं. भाषेमध्ये प्राचीन साहित्य व ग्रंथ असतील जे भाषिकांच्या पिढ्यांद्वारे मौल्यवान वारसा मानले जातात, जसे आपल्याकडे विवेक सिंधू, लीळाचरित्र, ज्ञानेश्वरी हे ग्रंथ आहेत. भाषेतील साहित्यिक परंपरा ही मूळ असली पाहिजे आणि ती इतर कोणत्याही भाषिक समुदायाकडून घेतली जाऊ नये.
अभिजात भाषा आणि साहित्य त्यांच्या सध्याच्या स्वरूपापेक्षा भिन्न असू शकतं. शास्त्रीय भाषा, ज्याला आपण अभिजात भाषा म्हणतो, आणि तिचे नंतरचे स्वरूप किंवा शाखांमध्ये विसंगती असू शकते. म्हणजे प्राचीन काळात जशी मराठी बोलली जाईल ती आज असेल असं नाही, तरी पण त्यांचा संबंध असल्यामुळे आपण त्यांना अभिजात भाषा म्हणू शकतो असं या निकषांद्वारे ठरवण्यात आलेलं आहे. तर हे चार निकष माहीत असणं गरजेचं आहे आणि सोपं आहे हे. त्यानंतरचा मुद्दा आहे अभिजात भाषा घोषित करण्याचा परिणाम काय होतो. तर एखाद्या भाषेला अभिजात भाषा म्हणून घोषित केलं गेलं तर त्यानंतर केंद्रीय शिक्षण मंत्रालय घोषित अभिजात भाषांसाठी राष्ट्रीय पुरस्कार प्रदान करते. अभिजात भाषांना प्रोत्साहन देण्यासाठी विद्यापीठ किंवा केंद्राची स्थापना केली जाऊ शकते किंवा विद्यापीठांमध्ये अभिजात भाषांसाठी समर्पित असं एखादं पीठ स्थापन केलं जाऊ शकतं. अभिजात भाषा म्हणून भाषांचा समावेश केल्याने शैक्षणिक आणि संशोधन क्षेत्रात रोजगाराच्या संधी देखील उपलब्ध होऊ शकतात. या व्यतिरिक्त या भाषांमधील प्राचीन ग्रंथांचं जतन, दस्तऐवजीकरण, डिजिटायझेशन, संग्रहण, अनुवाद, प्रकाशन आणि डिजिटल मीडियामध्ये देखील नोकऱ्या म्हणजेच रोजगार निर्माण होऊ शकतो. हा याचा फायदा आहे. थोडक्यात आपली जी भाषा आहे, जिला अभिजात भाषा ठरवले गेलं आहे, त्या भाषेचं संवर्धन करण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जाऊ शकतो, विशेष सुविधा दिल्या जाऊ शकतात आणि त्यामुळे त्या भाषेशी संबंधित विविध संधी रोजगाराच्या उपलब्ध होतात आणि त्याद्वारे या भाषेचं संवर्धन करणं, विकास करणं देखील आपल्याला सोपं जातं. त्यानंतरचा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे रंगनाथ पठारे समिती. मराठीच्या अभिजात दर्जाबद्दल संशोधन करून आणि तसा अहवाल केंद्र शासनाला देण्यासाठी सन दोन हजार बारा मध्ये रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन करण्यात आली होती. परीक्षेच्या दृष्टीने हा प्रश्न महत्त्वाचा आहे. दोन हजार तेरा मध्ये या समितीने आपला अहवाल प्रकाशित केला. या अहवालामध्ये काय होतं तर mararhti, mararhti, marathi, marathi असा मराठीचा उच्चार बदलत गेला. महाराष्ट्रीय भाषा किंवा मराठी भाषा ही महाराष्ट्र हा प्रदेश अस्तित्वात येण्याच्या फार पूर्वीपासून प्रचलित होती आणि मराठीचं वय किमान अडीच हजार वर्ष जुनं असल्याचे देखील पुरावे असल्याचं या या अहवालात म्हटलं होतं. हे थोडंसं महत्वाचं आहे, ते लक्षात ठेवा. त्यानंतर अहवालामध्ये नमूद केलेलं आहे की अकरा कोटी लोकांची मराठी जगातील दहाव्या ते पंधराव्या क्रमांकादरम्यानची भाषा आहे. देशातील देखील ती महत्वाची राष्ट्रीय भाषा आहे. तिच्या ऐतिहासिक प्रवासाचे संदर्भ देत आणि विविध शतकांमध्ये विविध साहित्यिकांनी दिलेल्या योगदानाचा विचार करून तिचं अभिजातपण स्वयंसिद्ध आहे असंही या अहवालामध्ये नमूद केलं होतं. आणि मग याला यश आलं आणि यंदा आपली भाषा ही अभिजात भाषा, क्लासिकल लँग्वेज किंवा शास्त्रीय भाषा म्हणून घोषित करण्यात आली. आता यानंतरचा महत्वाचा परीक्षेच्या दृष्टीने इम्पॉर्टंट असलेला मुद्दा आपण पाहूयात.
की भारतातील आता अभिजात भाषा एकूण किती आहेत? अकरा भाषा अभिजात आहेत. यापूर्वी सहा होत्या आणि नुकत्याच या पाच भाषा देखील अभिजात भाषा ठरल्यामुळे आता एकूण अकरा भाषा या अभिजात भाषा ठरलेल्या आहेत. हा प्रश्न police भरती आणि बृहन्मुंबई महानगरपालिका असेल, त्याचबरोबर टीईटी परीक्षेमध्ये देखील विचारला जाऊ शकतो. तर दोन हजार चार पासून केंद्र सरकारने अकरा भारतीय भाषांना अभिजात भाषा म्हणून घोषित केलं आहे. तर या ठिकाणी हा अनुक्रम आहे त्या भाषांचा घोषित करण्याचा. या भाषा आहेत आणि ज्या दिवशी घोषित केलं गेलं किंवा अधिसूचना निघाली त्या ह्या दिनांक आहेत. जरी दिनांक नाही लक्षात ठेवली किंवा तारीख लक्षात नाही ठेवली तरी आपल्याला इसवी सन मात्र माहीत असणं परीक्षेच्या दृष्टीने महत्वाचं आहे. आणि ज्या राज्यात या भाषा प्रामुख्याने बोलल्या जातात ते प्रदेश किंवा त्या राज्यांची नावे या कॉलममध्ये दिलेली आहेत. तर सर्वात प्रथम तमिळ भाषेला अभिजात भाषा म्हणून घोषित केलं दोन हजार चार मध्ये, ही तमिळनाडूमध्ये बोलली जाते. संस्कृत भाषेला घोषित केलं दोन हजार पाच मध्ये, म्हणजे ही पहिली झाली, ही दुसरी भाषा झाली. त्यानंतर मग तेलुगू आणि कन्नड या दोन भाषांना दोन हजार आठ मध्ये घोषित केलं गेलं. तेलुगू भाषा आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये बोलली जाते, तर कन्नड भाषा कर्नाटकमध्ये बोलली जाते. मल्याळम ही केरळमध्ये बोलली जाणारी भाषा दोन हजार तेरा मध्ये घोषित करण्यात आलं. म्हणजे दोन हजार चार, दोन हजार पाच, दोन हजार आठ मध्ये दोन भाषांना, त्यानंतर दोन हजार तेरा मध्ये, दोन हजार चौदा मध्ये ओडिया भाषेस ओडिशामध्ये बोलली जाते, त्या भाषेला घोषित करण्यात आलं. त्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये एकूण पाच भाषांना, ज्यामध्ये मराठी महाराष्ट्रामध्ये, पाली आणि प्राकृत बिहार, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशमध्ये, बंगाली पश्चिम बंगालमध्ये आणि आसाम ही आसाममध्ये दोन हजार चोवीस मध्ये घोषित करण्यात आलं. अशा प्रकारे दोन हजार चार, दोन हजार पाच, दोन हजार चार मध्ये तमिळ, दोन हजार पाच मध्ये संस्कृत, दोन हजार आठ मध्ये तेलुगू आणि कन्नड या शेजारच्या राज्यातील भाषा होत्या. त्यानंतर केरळ दोन हजार तेरा मध्ये, दोन हजार चौदा मध्ये ओडिया भाषेला आणि मग दोन हजार चोवीस मध्ये मराठी, पाली, प्राकृत, बंगाली आणि आसाम या पाच भाषांना घोषित केलं. अशा प्रकारे अकरा भाषांना आता क्लासिकल लँग्वेज अर्थात अभिजात भाषा म्हणून दर्जा मिळालेला आहे आपल्या भारतामध्ये. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण मराठी आणि इतर काही अभिजात भाषा या संबंधीची माहिती घेतलेली आहे. यानंतर आपण पाहूया मराठी भाषेसंबंधीची महत्त्वाची माहिती जी परीक्षेत विचारली जाऊ शकते, विशेषतः आयोगाच्या परीक्षेमध्ये.